K N H News twenty-four.
पाथर्डीमध्ये जुगार अड्ड्यावर मोठा छापा, अकरा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील माणिकदौंडी गावाच्या शिवारातील शेतामध्ये पत्र्याच्या शेड येथे सुरू असलेल्या तिरट नावाच्या जुगार अड्ड्यावर विशेष पोलीस पथकाने छापा टाकून एकूण अकरा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत दहा इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब यांच्या आदेशावरून विशेष पोलीस पथकाने दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी केली. याबाबत पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माणिकदौंडी शिवारातील शेडमध्ये हार जितीचा तिरट नावाचा जुगार सुरू असल्याचे समजल्यावर पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. छाप्यावेळी काही आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून सर्वांना ताब्यात घेतले. या कारवाईत सेहेचाळीस हजार पाचशे रुपये रोख, पासष्ट हजार रुपये किमतीचे सात मोबाईल व दहा लाख पन्नास हजार रुपयाचे सहा वाहने असा एकूण अकरा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दाखल गुन्हा गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर आठ शून्य आठ दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम बारा अ नुसार पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपींचे नावे पुढीलप्रमाणे: असीर छोटू पठाण, माणिकदौंडी. दोन कलीम नूर मोहम्मद शेख, कोरडगाव. तीन गणेश पवळे, पाथर्डी. चार सोमनाथ चितळे, चितळवाडी. पाच फिरोज पठाण, पाथर्डी. सहा जुबेर सय्यद, माणिकदौंडी. सात अशोक दहीफळे, मोठा. आठ शाकीर पठाण, मानूर शिरूर. नऊ सलमान शेख, कोरडगाव. दहा अंबादास चितळे, चितळवाडी. ही कारवाई अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी घेतलेल्या धडक मोहिमेचा एक भाग असून आगामी काळात अशा अवैध धंद्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. K N H news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.